फडणवीस आणि शिंदे यांच्यात शीतयुद्ध सुरू आहे. या बातम्या गेले नऊ महिने मधूनमधून येतच असतात. देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून फडणवीस शिंदेंना साईडलाईन करत असल्याच्या चर्चा सारख्या होतात. मग शिंदे सुद्धा दिल्ली दरबारी असलेली आपली ताकद वारंवार सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं या दोन्ही नेत्यांमध्ये वर्चस्वाची लढाई आहे हे आजवर अनेकदा समोर आलंय. आता यात शीतयुद्धाचा एक नवा अध्याय सुरू झालाय, तो मुख्यमंत्री फडणवीसांच्या एका निर्णयामुळं. राज्यातील ड वर्गातील एकोणीस महापालिकांमध्ये सनदी अधिकारी नेमण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. वास्तविक महापालिकांच्या अधिकाऱ्यांच्या नियुक्तीचा निर्णय हा नगरविकास खात्याच्या अखत्यारीत येतो. म्हणजेच या नियुक्त्यांमध्ये नगरविकास मंत्र्यांचं मार्गदर्शन आणि सल्ला घेतला जातो. पण मुख्यमंत्री हे सुप्रीम लीडर असल्यामुळं त्यांना कोणत्याही खात्यात हस्तक्षेप करून निर्णय घेण्याचा अधिकार आहे. आपल्या पदाची हीच सुप्रीमसी वापरून फडणवीसांनी शिंदेंच्या नगरविकास खात्यात हस्तक्षेप करून ड वर्गातील महापालिकांमध्ये सनदी अधिकारी नेमण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. आपल्या खात्यातल्या या हस्तक्षेपामुळे शिंदे नाराज असल्याचं सांगितलं जात आहे. पण यामागं फडणवीसांचा आणखी एक प्लॅन असल्याचं सुद्धा बोललं जातं. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदेंवर कंट्रोल ठेवण्यासाठी या निर्णयाचा मोठा फायदा फडणवीसांना होऊ शकतो असं म्हटलं जातं. ड वर्ग महापालिकांमध्ये सनदी अधिकाऱ्यांची नेमणूक करण्याचा हा निर्णय आहे काय? त्यातून फडणवीस शिंदेंच्या विरोधात फिल्डिंग लावतायत का? समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी हा निर्णय आहे काय ते बघूयात. केंद्र सरकारनं अधिसूचित केलेल्या राज्यातील महापालिकांमध्ये सनदी अधिकारी नियुक्त करणं बंधनकारक आहे. त्यानुसार अ, ब आणि क वर्गातील दहा महापालिकांमध्ये पूर्वीपासूनच सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात येते. तर ड वर्गातील एकोणीस महापालिकांपैकी Mira भाईंदर, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, अमरावती इथंही सनदी अधिकाऱ्यांची आयुक्तपदी नियुक्ती करणं अपेक्षित आहे. तर इतर चौदा महापालिकांमध्ये मुख्याधिकारी किंवा राज्य सरकारच्या सेवेतील ज्येष्ठ अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याची पद्धत प्रचलित आहे. गरजेनुसार मुख्याधिकारी किंवा सनदी सेवेतील अधिकाऱ्याची आयुक्तपदी नियुक्ती करण्याची व्यवस्था ठेवावी अशी भूमिका उपमुख्यमंत्री शिंदेंच्या नगरविकास खात्याची होती. पण आता यामध्ये बदल करून ड वर्गातील महापालिकांमध्ये सुद्धा सनदी अधिकारी नेमण्याचे आदेश फडणवीसांनी दिल्याचं सांगितलं जातं. याबाबत फडणवीसांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार जिथं महापालिका आयुक्तांच्या जागा आहेत तिथं I A S अधिकाऱ्याची नियुक्ती नोटिफाईड असताना I A S अधिकारी दिला नाही तर केंद्र सरकार राज्यातील I A एसच्या जागा कमी करू शकतं. त्यामुळं अशा नोटिफाईड ठिकाणी I A S अधिकारीच दिला गेला पाहिजे असा आपला आग्रह असल्याचं फडणवीसांनी सांगितलं. आता हा झाला प्रशासनिक निर्णयांचा भाग. यात फडणवीसांनी शिंदेंच्या खात्यात हस्तक्षेप केल्याचं दिसत असलं तरी यातून फडणवीस किंवा भाजप आणखीही काही गोष्टी साधू शकतात असं म्हटलं जात आहे. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे शिंदेंना डॅमेज करण्याचा प्रयत्न.
काही दिवसांपूर्वी वसई विरार महापालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. अनधिकृत बांधकाम प्रकरणी ईडीनं पवार यांच्यासह चार जणांना अटक केली. त्यावेळी शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री दादा भुसे अडचणीत आले होते. अनिल कुमार पवार हे भुसेंचे भाचे जावई आहेत. त्यावरून संजय राऊतांनी गंभीर आरोप केले. पवारांची वसई विरारच्या आयुक्तपदी नियमबाह्य पद्धतीनं नियुक्ती करण्यात आली. उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळातही भुसे हे पवार यांच्यासाठी आग्रही होते, पण त्यांची इच्छा नंतर पूर्ण झाली. याचे आर्थिक धागेदोरे मंत्र्यांपर्यंत जाऊ शकतात. पवार यांच्या नियुक्तीसाठी भुसेंचं शिफारसपत्र असल्याचा दावा संजय राऊतांनी केला होता. अर्थात भुसेंनी हे सगळे आरोप फेटाळले होते, पण भुसेंच्या भाचे जावयांची आयुक्तपदी नियमबाह्य पद्धतीनं नियुक्ती करण्यात शिंदेंच्या नगरविकास खात्याचा रोल होता असे आरोप झाल्यानं भुसेंसोबतच शिंदेसुद्धा अडचणीत आले. तसंच दोन वर्षांपूर्वी शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्याजवळच्या मीरा भाईंदर महापालिकेतील अतिरिक्त आयुक्तांवर सुद्धा आरोप झाले होते. कमाल नागरी जमीन धारणा घोटाळा प्रकरणी मीरा भाईंदर महापालिकेचे तत्कालीन अतिरिक्त आयुक्त दिलीप ढोलेंना ईडीकडून समन्स बजावण्यात आलं होतं. आता ढोले हे एकनाथ शिंदेंच्या जवळचे होते. त्या काळात शिंदेंकडं रस्ते विकास महामंडळाची जबाबदारी होती, तेव्हा ढोले हे शिंदेंच्या खास सचिवांपैकी एक होते. तसंच फडणवीसांच्या पहिल्या सरकारमध्ये सुद्धा ढोले एकनाथ शिंदेंचे खासगी सचिव होते. त्यामुळेच घोटाळ्यात नाव येऊन सुद्धा त्यांची मीरा भाईंदरच्या अतिरिक्त आयुक्तपदी नियुक्ती झाल्याचं सांगण्यात आलं होतं. एकंदरीतच या सगळ्यामुळं शिंदे डॅमेज झाले. आता ड वर्गातील महापालिकांमध्ये राज्य पातळीवरच्या अधिकाऱ्यांशिवाय केंद्रीय पातळीवरच्या सनदी अधिकाऱ्यांची नेमणूक करण्याच्या फडणवीसांच्या निर्णयातून भ्रष्टाचार खपवून घेतला जाणार नाही असाच मेसेज फडणवीस देत असल्याचं दिसतं. पण हे होत असताना शिंदेंनी अप्रत्यक्षपणे महापालिकेत भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या नेमणुकीला खतपाणी घातलं का, हा मुद्दा सुद्धा हायलाईट होतोय. हीच गोष्ट शिंदेंना आगामी महापालिका निवडणुकांमध्ये डॅमेज करणारी ठरू शकते. म्हणूनच फडणवीसांनी हस्तक्षेप करून हा निर्णय घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. फडणवीसांच्या या निर्णयामागची दुसरी खेळी सांगितली जाते ती म्हणजे शिंदेंच्या प्रभाव क्षेत्रांवर कंट्रोल करण्याचा प्रयत्न. ड वर्गात राज्यातल्या एकूण एकोणीस महापालिकांचा समावेश होतो. आता दोन हजार एकोणतीसमध्ये स्वबळावर सत्तेत येण्यासाठी भाजपला फक्त मुंबई पुणेच नाही तर राज्यातल्या सगळ्याच महापालिका जिंकणं महत्त्वाचं आहे. त्यामुळेच भाजपनं तशी रणनीती आखायला सुरुवात केली आहे. म्हणूनच ड वर्गातल्या महापालिकांमध्ये लोकसंख्या कमी असली तरी दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकांची बेगमी करण्यासाठी या महापालिका भाजपसाठी महत्त्वाच्या ठरतात. यात मीरा भाईंदर, उल्हासनगर, भिवंडी, निजामपूर यांसारख्या काही महापालिकांचा समावेश आहे. आता ह्या महापालिकांचा विचार केला तर मीरा भाईंदरमध्ये शिंदेंची चांगली पकड आहे.
दुसरीकडं उल्हासनगर महापालिकेत ताकद असलेल्या पप्पू कलानी आणि ओमी कलानी यांच्या पंधरा नगरसेवकांनी एकनाथ शिंदेंना आपला पाठिंबा जाहीर केलाय. त्यामुळं उल्हासनगर महापालिकेत सुद्धा शिंदेंची ताकद चांगलीच वाढली आहे. तसंच ठाणे जिल्ह्यातील भिवंडी महापालिकेतही शिंदेंनी गेल्या काही वर्षांपासून आपली फळी तयार केल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं या महापालिकांवर सनदी अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली तर निवडणुकीच्या आधी शिंदेंच्या स्थानिक नेत्यांची अडचण होऊ शकते. निवडणूक प्रक्रियेत ह्या अधिकाऱ्यांचा प्रत्यक्ष सहभाग असल्यानं शिंदेंच्या स्थानिक नेत्यांना त्या ढवळाढवळ करता येणार नाही. ह्यामुळं एक प्रकारे निवडणुकीच्या आधी शिंदेंवर वचक राहावा ह्यासाठीच ही फडणवीसांची खेळी असल्याचं म्हटलं जात आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे लॉंग टर्मचा विचार. मगाशी सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आपल्या पदाची सुप्रीमसी वापरून शिंदेंच्या खात्यात हस्तक्षेप केलाय. त्यामुळे ह्यातून फडणवीस एकनाथ शिंदेंचं महत्त्व कमी करताना दिसून येतच आहेत. पण ड वर्गातील महापालिकांमध्ये सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती ही भाजपसाठी लॉंग टर्मची खेळी ठरू शकते. या महापालिकांच्या आयुक्तपदी केंद्र सरकारच्या सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती झाल्यानं सरकारचे प्रमुख म्हणून अप्रत्यक्षपणे अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या महापालिकांवर फडणवीसांचा होल्ड राहणार आहे. त्यामुळं समजा महापालिका निवडणुकांच्या निकालात या वर्गातील काही महापालिकांमध्ये शिंदेंना यश आलं तरी पुढील पाच वर्ष इथल्या शिंदेंच्या सत्तेच्या चाव्या फडणवीस आपल्या हातात घेऊ शकतात. एकंदरीतच ड वर्गातील महापालिकांमध्ये सनदी अधिकाऱ्यांच्या नियुक्त्यांमधील फडणवीसांच्या हस्तक्षेपामुळे शिंदेंची नाराजी ही तात्पुरती वाटत असली तरी त्यामागे भाजप आणि फडणवीसांची मोठी राजकीय खेळी असल्याच्या चर्चा होत आहेत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? फडणवीस खरंच महापालिकांसाठी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून शिंदेंसाठी फिल्डिंग लावतायत का? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.